मंडळी, विश्रांतीनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. परिस्थिती पुढे हार न मानता जिद्दीने, मेहनतीने आणि चिकाटीने काहीतरी उत्तम काम करून दाखवणाऱ्या स्त्रिया समाजासमोर आदर्शच आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेरमधल्या कुरकुटवाडी इथे राहणाऱ्या एका स्त्रीने अपघातात आपले दोन्ही पाय गमावले, पण अशा परिस्थितीत सुद्धा तिने अनेक महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलंय. ही किमया करून दाखवणाऱ्या सुनिता कुरकुटे यांची यशोगाथा आता आपण पाहूया.
सुनीता सोमनाथ कुरकुटे म्हटलं तर सामान्य गृहिणी आणि म्हटलं तर जिद्द, आत्मविश्वास आणि जीवनातल्या लढाऊ वृत्तीचं प्रतीकही. रोजचं आपलं शेतातलं काम, ग्रामपंचायत सदस्य म्हणूनही जबाबदारी आणि त्या जोडीला छान चालू असलेला एक शांत सुखी संसार. आणि एका रस्ते अपघातानं हे चित्र निराशेच्या अंधकारात पालटून गेलं. दोन्ही पाय गमावलेली एका लहानग्याची आई ही नकारात्मक ओळख आ वासून समोर उभी ठाकली आणि सुरू झाला एक संघर्ष. लग्नानंतर तब्बल 7 वर्षांनी 12वी नंतरचं राहून गेलेलं पदवी शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय त्या अवस्थेत त्यांनी घेतला. ब्युटी पार्लरचं प्रशिक्षणही घेतलं. मुलांच्या शिकवण्या घ्यायला सुरुवात केली. महिलांना शिवणकामाचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली.
स्वतःही उभे राहत गेले आणि त्यांनाही उभं करत गेले. त्यातून तनिष्का व्यासपीठातून मी महिलांना सतत पुढं घेऊन जात गेले, कारण नवीन नवीन ज्या स्कीम्स आहेत त्या मी महिलांना समजून सांगत गेले आणि त्यांनाही मी एक उज्ज्वल भविष्य देण्याचा प्रयत्न करत आहे.
तुम्ही जिद्दीनं उभं राहिलात ना की नियतीसुद्धा तुमच्या पाठीशी उभं राहते असं म्हणतात. डोंबिवलीच्या विवेक नवरे यांच्या दिव्यांगांसाठी कार्यरत संस्थेनं सुनिता कुरकुटे यांच्याकरता कृत्रिम पायांची व्यवस्था विनामूल्य करून दिली. हे समाजाचं देणं समाजाला परत द्यायचं या कृतज्ञ भावनेनं त्या अजून काम करायला लागल्या. त्यातूनच गाव पातळीवर बचत गटाचं काम हाती घेत हिरकणी महिला मंच सुरू झाला. महिलांचे प्रश्न हाती घ्यायला सुरुवात केली.
त्या अतिशय सुंदर अशा पद्धतीने महिलांना महिला बचत गटाचे विषय असतील, काही सामाजिक अडचणी असतील, महिलांचे कोणतेही सामाजिक प्रश्न असतील, अशा संपूर्ण महिलांचे प्रश्न सोडवण्याचं काम हे सुनिता कुरकुटे यांनी केलेलं आहे.
शासकीय योजनांचे लाभ गावातल्या वृद्ध, निराधार, दिव्यांग, विधवा आणि परित्यक्तांसाठी उपलब्ध करून देण्याचं काम त्यातून त्यांनी हाती घेतलं.
शिवणकामाचा देखील आम्ही क्लास केला. शिवणकामामध्ये आमच्याकडे पैसे नसताना सुद्धा त्यांनी आम्हाला खूप मदत केली आणि त्याच्यामधून पण आम्हाला ब्युटी पार्लरचं खूप छान सगळं आम्हाला खूप छान शिकवलं.
त्या स्वतः दिव्यांग असून आज आमच्यासारख्या विद्यार्थिनींसाठी आधारस्तंभ बनलेले आहेत. त्यांच्या प्रेरणेमुळे आज आम्ही आमच्या स्वप्नांच्या दिशेने पाऊल टाकत आहोत.
खेड्यातल्या महिला मुलींना सॅनिटरी पॅडचं कमी दरात वाटप करून स्त्री आरोग्याला हातभार लावण्याची कल्पना प्रत्यक्षात आणली.
सुनीताताई म्हणजे आमच्या गावचा एक संघर्ष योद्धा, संघर्षमय जीवन ज्याचं आहे त्याच्याकडं बघितलं म्हटलं तर पठार भागामध्ये प्रथमतः सुनीताताईचं नाव घेतलं जातं. आणि खऱ्या अर्थानं आमच्या गावच्या जडणघडणीमध्ये सुनीताताईंचा एक खूप मोठा वाटा आहे.
आकांक्षांपुढती गगन ठेंगणे या उक्तीचा प्रत्यय देणाऱ्या सुनीता कुरकुटेंच्या या कार्याचा आजवर अनेक पुरस्कारांनी समाजानं सन्मानही केलाय. तो इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. संजय कुमार पाठक, दूरदर्शन बातम्यांसाठी, अहिल्यानगर.
मंडळी, स्त्रीत्वाच्या